हैदराबाद गॅजेटियरनुसार बंजारा समाजाचा एस टी अनुसूचित जमाती प्रवर्गातून आरक्षण मिळावं याकरिता एकोणतीस सप्टेंबर रोजी भव्य एल्गार मोर्चाचं नांदेड इथं आयोजन. मराठा आंदोलकांच्या मागणीनंतर राज्य सरकारनं हैदराबाद गॅजेट लागू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. याच निर्णयामुळं सरकारपुढे नवा पेच उभा राहिलेला आहे. बंजारा समाजही आरक्षणाच्या मागणीसाठी आक्रमक झालेला पाहायला मिळतो आहे. हैदराबाद गॅजेटप्रमाणे बंजारा समाजाचा एस टी प्रवर्गात तातडीनं समावेश करावा या मागणीकरिता एकोणतीस सप्टेंबर रोजी बंजारा समाजाचा भव्य एल्गार मोर्चाचं आयोजन एकोणतीस सप्टेंबर रोजी करण्यात आला आहे. याच भव्य एल्गार मोर्चाच्या अनुषंगानं नांदेड शहरात राजूसिंग जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज दिनांक सत्तावीस सप्टेंबर रोजी एका भव्य बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीला राजूसिंग जाधव, पी बिंदू नाईक, राजू सिंह, विठ्ठल सिंग जाधव, रणजित सिंग जाधव, ॲडव्होकेट अंकुश बर्डे, लखनसिंह जाधव, साहेबसिंह राठोड, गुरदीप सिंग जाधव, गुलाब सिंग जाधव, राजासिंग राठोड, अवतार सिंग, प्रमोद कोटलवार, राजू आडे, बाबूसिंग राठोड, त्यासोबतच सकल बंजारा समाज आरक्षण कृती समितीचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. त्यासोबतच महिलासुद्धा मोठ्या संख्येनं उपस्थित होते. त्या एकोणतीस सप्टेंबर रोजी होणाऱ्या बंजारा समाजाच्या भव्य एल्गार मोर्चात मोठ्या संख्येनं सकल बंजारा समाज आरक्षण कृती समिती यांनी उपस्थित राहावं असं आवाहन यावेळी राजूसिंग जाधव यांनी एक वृत्त न्यूज चॅनलशी बोलताना सांगितलं आहे. ते पुढे म्हणाले की,
सेवालाल महाराज की जय. आज बंजारा समाजाची एस टी उद्या एकोणतीस तारीख सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता सगळ्या समाजाला विनंती करण्यासाठी आज बैठक झालेली होती. आज शांततापूर्ण आणि बंजारा समाजाला मोर्चामध्ये शांततापूर्ण पूर्ण आहे ना बैठक होण्यासाठी त्यांना मार्गदर्शन केलेलं आहे. आणि जो मोर्चाचा मार्ग आहे, नवा मोंढा ते अण्णाभाऊ साठे चौक, नंतर महात्मा अण्णाभाऊ साठे चौक, अण्णाभाऊ साठे चौक ते एक हिंगोली गेटचा पूल, हिंगोली गेटच्या पूलच्या नंतर आहे ना चिखलवाडी कॉर्नर, मग नंतर आपला जिल्हाधिकारी कलेक्टर ऑफिसला निवेदन देण्यात येईल. आणि जो आता हैदराबाद गॅजेटेच्यानुसार एकोणीसशे नऊ आणि एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये बंजाराचा ट्राईब ट्राईब्स म्हणून आहे ना उल्लेख केलेला आहे. आणि दहा जानेवारी एकोणीसशे पन्नास सी पी बेरार सरकारने एस टीमध्ये समाविष्ट केलेला आहे. आणि अठराशे एकाहत्तर व एकोणीसशे एकतीसच्या जनगणनेत बंजारा स्वतंत्र आदिवासी म्हणून समाज म्हणून नोंद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व जयपाल सिंग यांनी संत संसदेत मागणी मांडलेली होती.
आणि जो समाज आहे की नाही आता एकत्रित झालेला आहे आणि हा लढा आहे ना पूर्ण आता तर संपणार नाही. बंजारा समाज आहे ना आता आक्रोशमध्ये की नाही झालेला आहे आणि जो बंजारा समाज जो झालेला आहे त्याच्यात आहे ना राजकारण कोणी करू नये आणि कोणी राजकारण करत असेल तर बंजारा समाजानं त्याला प्रत्युत्तर देण्यात बी ना तत्पर आहे. मी राजू सिंग जाधव, नांदेड रहिवासी, जो समाजकारणामध्ये राजकारण आणल तर त्यांना ना मी प्रत्युत्तर आहे की नाही कायद्याच्या नुसार यांना प्रत्युत्तर देऊ आम्ही. एवढी यांना सांगायचं असेल तर लाखो करोडो येऊ शकतात. त्यांची आतापर्यंत ना लोकसंख्येची नोंद यांना आता झालेले हर ठिकाणी यांना मोर्चे, जालना, बीड, किनवट यांना या ठिकाणी सगळीकडे यांना मोर्चे चालू आहेत.
काय करा, महाएल्गार महाएल्गार मोर्चाची तारीख, वेळ आणि अ, हे वार सांगा.
महाएल्गार मोर्चाची तारीख आहे ना सोमवारी एकोणतीस सप्टेंबर सकाळी अकरा वाजता हे ठरवण्यात आलेली आहे.
नांदेड जिल्हाधिकारी
नांदेड जिल्ह्यात,
नांदेड जिल्हाधिकारी कार्यालय.
नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आणि नांदेडात.
उनतीस तारीखेनं जो एस टी आरक्षण लिए नांदेड में बहुत मोटो लेवल ऊपर बहुत मोटो कार्यक्रम जो आ, मोर्चा है वालो छ और लिए जो आज हमारा मीटिंग फाइनल ही स पूरो समाज बंधु याद बैठे जे समाज लोग बैठे थे नांदेड़ में और और जो मार्गदर्शन छ अपनो नवा मोंडाती लेतानी जो रास्ता छ वो कलेक्टर ऑफिस तक अपन ग्यारह बजे जो छ टाइम धर्मेला जाए वाले उनतीस तारीखे ना सारे ना नांदेड जिल्हा एक एक गोरमाटीनं विनंतीचे हात जोडतानी उनतीस तारीखेनं आपण सेन एकदम वेळ काढतानी नांदेड आरसा આપણો हक्केर वाते लिए एस टी आरक्षण लिए जो हैदराबाद गॅजेट लिए તમે मालूम છે की जागा जागा मोर्चा चाल रहे सा.
बंजारा समाजाची ही जी काही गॅजेटप्रमाणे, हैदराबाद गॅजेटप्रमाणे जी मागणी आहे ही तीस वर्षापूर्वीपासूनच आहे. परंतु हां, तीस वर्षापूर्वीपासूनच आहे. बंजारा समाजाची जी मागणी आहे ही मागणी तीस वर्षापासूनच आहे. पण आज घडीला जे महाराष्ट्र सरकाराच्या उपसमितीने निर्णय घेतला की ही जरांगे पाटीलच्या हा मोर्चामध्ये आणि त्यांच्या हा उपोषणामध्ये जाऊन यांनी सांगितले की तुम्हाला आम्ही कुणबी या जातीचा प्रमाणपत्र देऊ, पण आम्ही कशा पद्धतीने देऊ की जेणेकरून हैदराबाद गॅजेटमध्ये तुमची नोंद असेल तर तुम्हाला आम्ही कुणबी म्हणून देऊ. मग त्या अनुषंगाने हे बंजारा समाज हा पूर्वीपासूनच आदिवासी म्हणून नाही का हा आंध्र प्रदेशमध्ये आहे. मग हैदराबाद गॅजेट जर त्या समाजाला लागू होत असेल तर मग बंजारा समाजाला तर ऑलरेडी लागू व्हायला पाहिजे. मग उपसमितीने हाही निर्णय घ्यायला पाहिजे. उपसमितीने नाही का हा मतभेद, जातीभेद, मनभेद करायला नको. जे मराठाला हा कुणबी म्हणून देत असेल तर मग बंजारा समाजाला आदिवासी म्हणून का देऊ नये? कारण की ही एकोणीसशे अठ्ठेचाळीस वर्षी जे आपण हा आंध्र प्रदेशमध्ये आमचा मराठवाडा होता, आम्ही महाराष्ट्रात नव्हतो. मराठवाड्यामध्ये नाही का महाराष्ट्रामध्ये नसताना आदिवासी म्हणून नाही का हा त्यांना ऑलरेडी नाही का हा त्या कॅटेगरीमध्ये आहे बंजारा समाज. मग आज एकोणीसशे अठ्ठेचाळीसला तुम्ही महाराष्ट्रात आम्हाला आणून बंजारा समाजाचे जे काही अधिकार होता आदिवासीचा ते तुम्ही हनन केलेलं आहात. मग हनन केलेल्यानंतर तुम्ही आज नाही का हा आम्हाला हा विमुक्त भटक्या जमाती म्हणून नाही का हा तुम्ही उलकली करतात आणि तीन टक्के आरक्षण देता. मग हे तीन टक्के आरक्षण तुम्ही आदिवासी म्हणून द्या ना आम्हाला. आम्हाला विमुक्त भटक्या हवी जे एन टी म्हणून का देता आणि तुम्ही ओबीसी म्हणून का देता? म्हणून आमचा लढा आहे की हैदराबाद गॅजेट जर इतर कोणत्याही समाजाला लागू होत असेल तर आमच्या बंजारा समाजाला लागू व्हावं. या पार्श्वभूमीवर आमचा अकरा एकोणतीस तारखेला अकरा वाजता आपला हा नवीन मोंढा येथून नाही का हा एल्गार मोर्चा मोठा म्हणून नाही का कलेक्टर ऑफिसवर धडकणार आहे. आणि यापूर्वी आम्ही जर इथून प्रश्न सुटला नाही तर दिल्लीपर्यंत हा मोर्चा काढण्याचं आमचं कार्य चालूच राहणार आहे असं.